श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 211. गंगाद्वाराला पुजाऱ्याचे समाधान. सर्वज्ञ गंगाद्वाराला गेले. गंगेच्या प्रतिमेपुढे थोडेसे थांबले. तेव्हा डकले गेले आणि प्रतिमेच्या बेंबीमध्ये बोट घातले आणि म्हणाले, खाली पुराने आमचे गाव वाहून नेते, आता ने की माझे बोट. यावर सर्वज्ञ म्हणाले, ऐसे ने म्हणिजे की गा डकलेया, देवतेसी निराधू होय. सर्वज्ञांना नरसिंहाच्या देवळात आसन झाले. सर्वज्ञांनी डकलेयाला घागर भरून आणायला सांगितले. ते गेले. घागर पाण्याने भरून आणली. तेव्हा तो पुजारी आला. त्याने म्हटले, हे काय हो, येथील सगळे पाणी कसे नेले? डकला म्हणाला, गौतम ऋषीचा तू वारस आहेस काय आणि आम्ही नाही? मग तो पुजारी सर्वज्ञांजवळ आला आणि म्हणाला, जी जी, याने सर्व पाणी नेले जी. सर्वज्ञ म्हणाले, भट्टो, तुम्हाला ह्या पाण्याचे दिवसभरात किती पैसे येतात? तो म्हणाला, एक दाम किंवा दीड दाम, कधी 3 रुपये. सर्वज्ञ म्हणाले, बाई, याला एक दाम द्या. मग बाईसाने दिला. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.